तुला शिकवीन चांगला धडा. सतरा जानेवारी प्रोमोमध्ये अधिपतीशी बोलल्यानंतर शिवानी म्हणते, ओंकार मी वहिनींना फोन करते आणि त्यांना सांगते तुम्हाला भाऊजी भेटायला येणार. ओंकार म्हणतो, हो हो कर. शिवानी फोन करते. अक्षरा म्हणते, वहिनी तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवानी म्हणते, वहिनी तुम्हाला पण. अक्षरा म्हणते, मी आज अधिपतींना भेटायला जाणार. शिवानी म्हणते, त्यांनी पण तुम्हाला भेटायचा प्लॅन केला आहे, तर लवकर जा वहिनी. आता अक्षराला खूप आनंद होतो. भुवनेश्वरी अधिपतीकडे येते आणि तिळगुळ देत म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. अधिपती म्हणतो, आम्ही तुमच्याशी गोड पण बोलणार आणि आज तुम्हाला गोड बातमी पण देणार. खरं तर भुवनेश्वरीला अंदाज येतो, पण ती विचारते, गोड बातमी? कसली गोड बातमी? अधिपती म्हणतो, आईसाहेब आज आम्ही मास्तरीनबाईसने आणायला चाललो. पहिले तर भुवनेश्वरीचा चेहरा पडतो, पण नंतर ती स्माईल करते आणि म्हणते, जावा जावा नक्की घेऊन या. सुनबाई घरात नाही ना सण सण वाटत नाही. अधिपती म्हणतो, आईसाहेब आम्हाला पण मास्तरीनबाई घरात नाही ना काहीच गोड वाटत नाही. त्यानंतर भुवनेश्वरी इराला फोन करते आणि म्हणते, हिराबाई आता तुमचं काम. आज अधिपती सुनबाईला आणायला गेले आणि आता पुढं काय करायचं हे तुम्हासनी ठाव आहे. इरा म्हणते, येऊ दे अधिपती जिजूंना, मी त्यांना घरातल्यांना कुणालाच भेटू देणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, भेटले पण नाही पाहिजे आणि सुनबाई घरी येता कामा नये. इरा म्हणते, मॅडम तुम्ही काळजीच करू नका. शिवानीचं बोलणं ऐकून अक्षरा खूप खुश असते आणि मनात म्हणते, अधिपती मला भेटायला येणार, आता पहिले त्यांना गुड न्यूज देणार की मी आई होणार आणि तुम्ही बाबा. त्यांना खूप आनंद होईल. तुम्हाला काय वाटतं, जगामध्ये इरासारख्या बहिणी असतात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.